नमस्कार, आज आपण चाललोय सुधागडला. तर आत्ता आपण आहोत गडाच्या पायथ्याशी. इथं ठाकूरवाडी गाव आहे. गावातून पायवाट सुधागडकडे जाते. इथून साधारणतः एक ते दीड तासाचा ट्रेक आहे.
सुधागड म्हणजे भोर संस्थानाचे वैभव. पूर्वी या गडाला भोरप असेही म्हणत असत. पुढे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री शिवछत्रपतींचा पदस्पर्श या गडाला झाला आणि या गडाचे नाव सुधागड ठेवले गेले. या गडाची साधारणतः उंची पाचशे नव्वद मीटर आहे.
तर आपल्याला दिसतंय हा सुधागड आहे आणि हे शेजारचं त्याच्या टकमक टोक आहे. गडावर जाण्यासाठी वाट चांगली आहे, त्याच वाटेने आपल्याला पुढे जात राहायचंय.
सुधागड हा किल्ला फार प्राचीन आहे. या परिसरात अस्तित्वात असणारी ठाणाळे लेणी ही बावीसशे वर्षापूर्वीची आहे. यावरून असे अनुमान निघते की सुधागड हा देखील तितकाच जुना किल्ला असावा. पुराणात भृगु ऋषींनी येथे वास्तव्य केल्याचे अनेक उल्लेख आढळतात. याच ऋषींनी भोराई देवीची स्थापना या किल्ल्यावर केली असावी.
समोर दिसते ते ठाकूरवाडी गाव. तिथून ह्या जंगलातनं बाहेर पडलो आपण की आपल्याला गड चढताना पहिला टप्पा लागतो. इथं सीडी येते, या सीडीवरून चढून आपल्याला वर जायचंय. पहिल्या लोखंडी पायऱ्यांच्या इथून आपण वर चढून आलो की पाच मिनिटांनी आपल्याला दुसरा टप्पा लागतो. तिथं पण लोखंडी पायऱ्या दिसतात आपल्याला. ह्या जुन्या पायऱ्या आहेत, आधी ह्या चढून वर जायला लागत होतं. ह्या नवीन पायऱ्या केल्यात आता. डाव्या साईडला तटबंदी आहे आणि इथं उजव्या साईडला बुरुज दिसतोय आणि ह्या दोघांच्या मधून पायऱ्या आहेत वर जायला. पायऱ्या वर चढून आलो की आपल्याला उजव्या साईडला बुरुज दिसतो. बुरुजाचं नाव आहे चिलखती बुरुज. इथून आत जायला वाट आहे खाली बुरुजामध्ये.
छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे सत्तावन्न ते सोळाशे अठ्ठावन्नमध्ये जेव्हा आदिलशाही मुलूख जिंकला त्यावेळी सुधागड हा किल्ला स्वराज्यात सामील झाला. नारो मुकुंद सबनीस यांच्याकडे गड होता. शिवरायांनी या गडाचे भोरपवरून सुधागड असे नामकरण केले. राजधानीसाठी याही गडाचा विचार शिवरायांनी केला होता असे सांगितले जाते.
चिलखती बुरुजावरून वर जाताना पायऱ्या आहेत, पायऱ्यांवर आपल्याला हे नक्षी दिसते. ते मार्क आहे किल्ले सुधागडकडे. इथून डाव्या साईडने वर जायचं आहे आपल्याला. आत्ता आपण गड चढून वर आलोय. आपल्याला समोर टकमक टोक दिसतंय. टकमक टोकावरून समोर बघितलं की पुढं हा घनगड किल्ला आहे आणि त्याच्या साईडला हा तैलबैल आहे. आणि आपण इथं बघतोय की इथं आवाज इको होतोय. महाराज! इकडे डाव्या साईडला कमळतळे महादेव मंदिर आहे, सिद्धेश्वर महादेव मंदिर हे मंदिर आहे. त्या आतमध्ये आलं की आपल्याला पहिले गणपतीची मूर्ती दिसते.
मंदिर परिसरात अनेक छोट्या मोठ्या देवांच्या दगडी मूर्त्या पाहायला मिळतात. त्याचप्रमाणे मंदिराचीही पडझड झाल्यामुळे तेथे सध्या बांधकामाचे काम चालू आहे.
मंदिराच्या पाठीमागे आपल्याला कमळतळे पाहायला मिळते.
पाच्छापूर दरवाजातून गडावर शिरल्यास थोडे चढल्यावर एका पठारावर येऊन पोचतो. पठारावर डावीकडे सिद्धेश्वराचे मंदिर तसेच धान्याची कोठारे, हवालदार तळे व हत्तीमाळ आहे. उजवीकडे गडाची नैसर्गिक तटबंदी बघावयास मिळते. या गडाचा घेरा मोठा आहे. गडावर पाण्याचे अनेक तलाव आढळतात. गडावर पंत सचिवांचा वाडा आहे. तसेच भोराई देवीचे मंदिर आहे. येथे जंगलही बऱ्यापैकी आहे. आजूबाजूच्या परिसरात अनेक प्रकारच्या औषधी वनस्पती आढळतात. गडावर पंतसचिवांच्या वाड्याच्या बाजूला भोरेश्वराचे मंदिर आहे.
गड फिरण्यासाठी प्रचंड मोठा आहे. आत्ता आपण चाललोय महादरवाजाकडे आणि पुढे भोराई देवीचं मंदिर आहे, त्या साईडला चाललोय आत्ता आपण. महादेव मंदिराकडून महादरवाजाकडे जाताना रस्त्यात आपल्याला एक वास्तू आहे, तिची सध्या पडझड झालेली दिसते.
आत्ता आपण येऊन पोचलोय पंत सचिवांच्या वाड्यामध्ये. वाडा अजूनही सुस्थितीत पाहावयाला मिळतो.
वाड्यामध्ये गडाचा नकाशा आणि पिण्यासाठी पाणीही उपलब्ध आहे.
गडावर भोराई मातेचं मंदिर आहे. त्याच्या बाहेर दीपस्तंभ आहे आणि दीपस्तंभाच्या शेजारीच आपल्याला काही शिल्प बघायला मिळतात. आणि इथं अनेक समाध्या आहेत, या अज्ञात वीरांच्या समाध्या आहेत इथं.
भोराई देवीच्या मंदिराच्या समोर हनुमान मंदिर देखील पाहायला मिळते.
हा गडाचा महादरवाजा आहे. इथून आत जायचं आहे आता आपल्याला. जोपर्यंत आपण पूर्ण आत जात नाही तोपर्यंत आपल्याला गडाचा दरवाजा दिसत नाही.
सवासणीच्या घाटावरून येणारी वाट महादरवाजात आणून सोडते. महादरवाजाच्या आधी दोन दरवाजे लागतात. पहिल्या दरवाजा चढून आल्यावर डाव्या बाजूला पाण्याचे टाके आहे. महादरवाजा हा रायगडावरील महादरवाजाची हुबेहूब प्रतिकृती आहे. हे या किल्ल्याचे महाद्वार आहे. या द्वाराची रचना गोमुखी बांधणीची आहे. दोन भीमकाय बुरुजांमध्ये लपल्यामुळे या द्वारास मोठे संरक्षण आहे. गडावर वाड्याच्या मागील बाजूस चोरवाट विहीर आहे. त्यात एक भुयार असून संकटाच्या वेळी गडावरून खाली जाण्यासाठी चोरवाट पण आहे.